स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. शेतीच्या नव्या प्रवाहाच्या दिशेनं सुरू असलेल्या देशाच्या वाटचालीत सिक्कीम आघाडीवर आहे, अशा शब्दात सिक्कीमच्या योगदानाची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रशंसा केली आहे. सिक्कीम राज्याच्या पन्नासाव्या वर्धापन दिन सोहळ्यात ते आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाले. यावेळी ईशान्य भारतामध्ये सिक्कीम विविध आघाड्यांवर कशाप्रकारे प्रगती करत आहे ते यावेळी पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. सिक्कीममध्ये शेतीच्या क्षेत्रात विविध प्रकारचे प्रयोग होत आहेत, तसंच सेंद्रिय शेतीमध्ये सिक्कीम महत्त्वाची कामगिरी करत आहे असं पंतप्रधान म्हणाले. सिक्कीमच्या पन्नासाव्या वर्धापन दिन सोहळ्यात खराब हवामानामुळे प्रत्यक्ष उपस्थित राहता आलं नसल्याबद्दल पंतप्रधानांनी दिलगिरी व्यक्त केली. मात्र यापुढच्या काळात आपण नक्कीच सिक्कीमवासियांची प्रत्यक्ष भेट घेऊ असं आश्वासन पंतप्रधानांनी दिलं.
सिक्किम आज देश का गर्व है. इन पचास वर्षों में सिक्किम प्रकृति के साथ प्रगति का मॉडल बना, बायोडायवर्सिटी का बहुत बड़ा बगीचा बना, शत प्रतिशत ऑर्गेनिक स्टेट बना, कल्चर और हेरिटेज की समृद्धि का प्रतीक बनकर सामने आया. आज सिक्किम देश के उन राज्यों में है जहां प्रति व्यक्ति आय सबसे अधिक है. ये सारी उपलब्धियां सिक्किम के आप सभी साथियों के सामर्थ्य से हासिल हुई है. बीते दशक में हमारी सरकार नॉर्थ ईस्ट को विकास के केंद्र में लाई है. हमें एक्ट ईस्ट के संकल्प पर एक्ट फास्ट की सोच के साथ काम कर रहे हैं. सिक्किम समेत पूरा नॉर्थ ईस्ट नए भारत की विकास गाथा एक चमकता अध्याय बन रहा है.
पंतप्रधान आजपासून सिक्कीम, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेश या चार राज्यांच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. सिक्कीममधल्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन ते करतील. या प्रकल्पांमध्ये नामची जिल्ह्यात साडेसातशे कोटी रुपयांहून अधिक खर्चासह पाचशे खाटांच्या नव्या रुग्णालयाची उभारणी, ग्यालशिंग जिल्ह्यातल्या पेलिंगमध्ये सांगचोईलिंग इथल्या प्रवासी रोपवेचं बांधकाम, गंगटोक जिल्ह्यातल्या सांगखोल इथल्या अटल अमृत उद्यानात भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याची उभारणी अशा अनेक इतर कामांचा समावेश आहे. सिक्कीम राज्यस्थापनेच्या पन्नासाव्या वर्षपूर्तीनिमित्त पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीत स्मृती नाणे, स्मरणिका नाणे आणि टपाल तिकीट यांचं देखील प्रकाशन करण्यात आलं.
आज दुपारी पश्चिम बंगालमधल्या अलीपूरदर आणि कूचबिहार जिल्ह्यांमध्ये सिटी नगर गॅस वितरण प्रकल्पाचा पायाभरणी समारंभ त्यांच्या हस्ते होईल. सुमारे एक हजार दहा कोटी रुपयांहून अधिक खर्चानं उभारल्या जाणाऱ्या या प्रकल्पाद्वारे राज्यातल्या अडीच लाखांपेक्षा जास्त घरांना तसंच शंभरपेक्षा जास्त व्यावसायिक आस्थापनांना पाईपद्वारे नैसर्गिक नैसर्गिक वायूचा पुरवठा करण्याचं उद्दिष्ट आहे. उद्या पंतप्रधान बिहारच्या करकट इथे अठ्ठेचाळीस हजार पाचशे वीस कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण करतील. आपल्या दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात उत्तर प्रदेशमध्ये कानपूर इथे पंतप्रधान वीस हजार नऊशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी करतील. या सर्व ठिकाणी पंतप्रधानांच्या जाहीर सभासुद्धा होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या